हवालदिल शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाविकास आघाडीच्या वतीने आज भुसावळ तहसील कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मंगळवार दिनांक 27 रोजी शरद पवार यांच्या महाविकास आघाडीचे जळगाव जिल्हाध्यक्ष भैयासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत हवालदिल शेतकऱ्यांनी भुसावळ तहसील कार्यालय येथे कापूस व कांदा रस्त्यावर फेकून चटणी भाकर खात केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या हितार्थ असणाऱ्या मागण्यांचे तहसीलदार नीता लबडे यांना निवेदन दिले. Bureau report, महान्यूज19, Bhusawal.
शेतकऱ्याला भाव मिळालाच पाहिजे, मालाला भाव मिळालाच पाहिजे, भाव मिळालाच पाहिजे, अनुदान मिळालाच पाहिजे. जय जवान, जय किसान.
शेतकरी शेतमाल रस्त्यावर फेकून राज्य सरकार, केंद्र सरकारचा तीव्र शब्दात आम्ही निषेध करतो. गेल्या अनेक दिवसापासून कपाशी आणि कांदा या बाबतीत नगदी पीक आहेत, याला भाव मिळाला पाहिजे याकरता आंदोलन केले, रस्त्यावर आम्ही उतरलो आहोत. प्रामुख्याने आज शेतकरी कांदा आणि कापूस हे उत्पादित माल रस्त्यावर फेकण्याच्या परिस्थितीत आज आलेले आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार या बाबतीत कुठलीही दखल घेत नाही. केंद्र सरकार, राज्य सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
आदरणीय भुसावळ तहसीलदार यांना विनंती करून तहसीलदार साहेब आतापर्यंत या शेतकऱ्याच्या वेदना ऐकण्यासाठी इथपर्यंत आले नाही. त्यांना जर शेतकऱ्यांना जास्तच उग्रवादी केलं तर भविष्यात तहसीलमध्ये घुसून असं पुढचं आंदोलन करू की तहसीलदाराच्या या खुर्चीजवळ हे कांदे आणि कपाशी येत्या 8 दिवसात नेऊ. जर आज प्रशासन जागे नाही झालं तर भविष्यात हेच आंदोलन एक तर तहसीलदाराच्या खुर्चीजवळ करू, नाहीतर मग पूर्ण हायवे रोड रोखून शेतकरी परिपूर्ण खेड्यापाड्यातले सर्व शेतकरी आंदोलनात सहभागी होतील. आणि जोपर्यंत पंचनामा होत नाही तोपर्यंत फोरवेवरच्या आमच्या बैलगाड्या आणि शेतीसाठी वापरणारे ट्रॅक्टर हे तिथून हटणार नाही, नाही, नाही.